उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी बुलढाण्यात विविध विकास कामांचं करणार भूमिपूजन. मुसलमान मतांसाठी राहुल यांनी अंबाबाईला डावललं, भाजपाचा राहुल यांच्यावरती आरोप. टिंगरे खुनी त्यांच्या विरोधात प्रचार करणार, शरद पवारांनंतर सुप्रिया बरसल्या. अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून संभाजीराजे आक्रमक, अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा घेणार शोध, चला शिवस्मारक शोधायला संभाजीराजेंचं आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा रविवारी छत्रपती संभाजीनगर दौरा, महिला सशक्तीकरण अभियानाला राहणार उपस्थित, लाडकी बहीण योजनेचाही करणार प्रचार. विधानसभेसाठी मनसेची रणनीती, मनसे अध्यक्ष राज यांच्या नाशकात बैठकांचा धडाका.